वॉर्नरचा स्वॅगच भारी! सामना खेळण्यासाठी थेट हेलिकॉप्टरने स्टेडियममध्ये एंट्री, व्हिडिओ व्हायरल. ऑस्ट्रेलियाचा आक्रमक फलंदाज डेव्हिड वॉर्नरने नुकतीच कसोटी क्रिकेटला रामराम करण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान आता डेव्हिड वॉर्नर क्रिकेटच्या मैदानावर थेट हेलिकॉप्टरने एंट्री घेताना दिसून आला. सध्या ऑस्ट्रेलियात बिग बॅश लीग स्पर्धेचा थरार सुरू आहे. या स्पर्धेत येण्यासाठी त्यांनी थेट हेलिकॉप्टर क्रिकेटच्या मैदानावर लँड केलं, ज्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागलाय. सिडनी सिक्सर्स आणि सिडनी थंडर यांच्यातील सामना सिडनी क्रिकेट ग्राउंडच्या मैदानावर सुरू आहे. या सामन्यापूर्वी डेव्हिड वॉर्नर आपल्या भावाच्या लग्नासाठी गेला होता. लग्न समारंभाला हजेरी लावल्यानंतर तो थेट सामन्यासाठी हजर झाला. मैदानावर येण्यासाठी त्याने हेलिकॉप्टरचा सहारा घेतला. हा व्हिडिओ बिग बॅश लीग स्पर्धेच्या सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, हेलिकॉप्टर मैदानावर उतरताना दिसून येत आहे. त्यानंतर त्याचा दरवाजा उघडतो, त्यामधून डेव्हिड वॉर्नर बाहेर येतो. हेलिकॉप्टरमधून बाहेर येतात त्याने ड्रेसिंग रूमची वाट धरली. बिग बॅश लीग स्पर्धेत त्यांना सिडनी थंडर संघाचं प्रतिनिधित्व केले. Bureau report, SBN Marathi.